You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपले स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. आज चैत्र गुढीपाडवा. या पाडव्याच्या तुम्हा सर्वांना ATV news परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. आणि आता वळूयात बातमीपत्राकडे. संपूर्ण भारतभरामध्ये एकमेव असे मच्छिंद्रनाथ समाधी स्थळ असलेल्या मायंबा येथील मच्छिंद्रनाथ समाधी स्थळाचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी आमदार शिवाजी कर्डिले आणि आमदार सुरेश धस यांनी घेतले दर्शन. संपूर्ण भारतवर्षामध्ये एकमेव असे ahmednagar आणि बीड जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या श्री क्षेत्र मायंबा येथे मच्छिंद्रनाथ भगवान यांच्या समाधी उत्सवानिमित्त लाखो भाविकांनी संजीवन समाधीचे दर्शन घेण्याचा लाभ घेतला. विशेष म्हणजे ते भाविक भक्तांना अर्धनग्न अवस्थेत दर्शन घ्यावे लागते. या देवस्थानचे वर्षानुवर्षांपासूनची चालत आलेली ही परंपरा असून वर्षभरात फक्त गुढीपाडव्याच्या दिवशीच भाविकांना दर्शनासाठी मच्छिंद्रनाथांची समाधी खुली करण्यात येते. विशेष म्हणजे अवघ्या काही तासातच या समाधीचे भाविक भक्तांना दर्शन घेता येतात. यावर्षी लाखो भाविकांनी संजीवन समाधीच्या दर्शनाचा लाभ घेतला. दरम्यान लोकसभा निवडणूक प्रचारात व्यस्त असलेले ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी देखील या समाधीचे दर्शन घेतले. प्रचारात व्यस्त असलेले विखे यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत समाधीचे दर्शन घेत माझ्यासाठी नव्हे तर बळीराजासाठी प्रार्थना केली असल्याचे म्हटलंय.
वर्षामध्ये मढीला मी जायचो. मच्छिंद्रनाथ गडावर आमचे सहकारी माननीय सुरेश अण्णा धस साहेबांनी आणि जयदत्तनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि कर्डिले साहेब दरवर्षी येतात, ते अगोदर आले, मी थोडा नंतर आलो. पण ज्या पद्धतीची टंचाईची परिस्थिती आहे, या टंचाईच्या परिस्थितीतून बळीराजा सुकवला गेला पाहिजे एवढीच मी नाथाचरणी प्रार्थना केली. बाकी स्वतःसाठी काही वेगळं मागितलेलं नाही. मोदी साहेबांसाठी तर निश्चित मागितलंय आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की ज्या पद्धतीने नाथाची भक्ती आदरणीय प्रधानमंत्री करतात त्यांना ते निश्चित त्यांचा आशीर्वाद देतील, या बाबतीत कुठली शंका नाही. 400 पार 100%.
असल्यामुळे दरवर्षी आम्हाला इथं दर्शनाला तर यावं लागते, परंतु या वेळेला दर्शनाला नंतर एकच मच्छिंद्रनाथ बाबांना मागणी केली का देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब परत पंतप्रधान त्रिसंध्या हो आणि आपल्या दक्षिण भागाचे लोकप्रिय खासदार त्यांना परत दक्षिणेतून मोठ्या मताधिक्याने खासदार हो, हीच मच्छिंद्रनाथाला देवस्थानाला मी प्रार्थना केली.